तरी करोडोत येणार आहेत. आणि कारवाई कोणावर करतो रे? तो यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करतो. हो, मराठ्याचा जर नादी लागला तर गप बसलाय मराठी तो गप बसून दी. तू खाय तो लय मोठा खाल्लेलं, तू कशाला इकडे आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो आमच्या अन्नात माती कालायचं नको काम करू. कुठं काही सांगायला लागलाय त्याची बाजू ओढितो का एकटी ती येवल्याची अडपटाची. कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल. मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून तुला उठवी दे. तर मराठीने आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केला, तू तर कोणत्या झाडाचा पाला नाही. आणि तुझे गटारगंगा पोटातली ते विचार जर तू मराठ्यांपुढे वकायला लागला ना तर मराठे तुला नीट करायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही. ते पोरं इतके बेकार आहेत, झाडाखाली बसत लिंबाच्या इतकी घाण शिली ते 2 दिवस भाकर जात नाही बा माणसाला, इतकी खूप.
आमच्या आरक्षणाच्या आडवा जर कोणी आला, आमच्या लेकरा बाळांच्या ताटात जर माती कालवायचं काम कोणी केलं तर त्याला सोडणार नाही, अशी भाषा मनोज जरांगे पाटील यांची आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून आंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणाचा लढा चालू केला. आता 29 तारखेपासून 29 ऑगस्टपासून हा लढा चालू केला. बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रभर त्याला प्रसिद्धी मिळाली आणि मनोज जरांगे पाटील यांचं नाव आता संपूर्ण राज्यासह देशामध्ये गाजू लागलं, कारण की राज्यातला संपूर्ण मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठाम उभा राहिला. आता मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचा दौरा केला, लाखोंच्या सभा त्यांच्या पार पडल्या, संपूर्ण पाठिंबा त्यांना मिळाल्यामुळं लोकांमध्ये त्यांची चर्चा होती, सोशल मीडियावर होती, TV channel होती आणि राजकारणामध्ये फक्त मनोज जरांगे पाटील यांचंच नाव आणि यांचीच हवा आपल्याला मागच्या काही महिन्यांपासून दिसून येत आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी मोठमोठ्या लाखोंच्या सभा घेतल्या, पण मात्र आरक्षण घेणार तर हे ओबीसीतूनच घेणार अशी सुद्धा मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली. आता सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांच्यावर कोणीही टीका केली नव्हती, पण जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षण घेणार असं सांगितलं तेव्हा मात्र ओबीसीचे जे नेते आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. मग मनोज जरांगे पाटील यांनी चांगलाच समाचार छगन भुजबळ यांचा घेतला. तो वादविवाद आपण मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात बघितलेला आहे. पण जे इतर राजकीय पक्षाचे नेते आहेत त्यांनी मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत बोलायचं किंवा त्यांच्यावर टीका करायची हे टाळलेलंच होतं, पण मात्र आता कुठंतरी एक एक नेता बाहेर येऊ लागलाय आणि त्यांच्या मनातलं बोलू लागलाय असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. याचं महत्त्व कारण म्हणजे पुण्यामध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार हे बोलत होते, त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा जो मोर्चा आहे, मराठा समाजाचं जे आरक्षण आहे आणि 20 तारखेपासून 20 जानेवारीपासून आंतरवाली सराटीपासून मुंबईच्या दिशेनं मोर्चा निघणार आहे, त्याच्यावर भाष्य केलंय आणि त्याच्यावर अजित पवार नेमकं काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करताय. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज 62% आरक्षण, 52% SC ST OBC आणि NT आणि 10% इकॉनॉमी विकर सेक्शन EWS यांना 62% आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत. धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित, दुर्बल, जे मागासलेले राहिलेले आहेत त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरीने आपल्याला आणायचंय.
ऐकलं अजित पवार काय म्हणतात? अजित पवार यांनी सरळ सरळ भाषाचा उपयोग केला आणि ते म्हणतात की मुंबईमध्ये येऊन जर कोणी कायदा हातात घेण्याचं काम केलं तर त्याची कुठलीही पर्वा केली जाणार नाही. आता त्यांनी पर्वा किंवा असा शब्द वापरला नाही, तिथं त्यांनी उर्दू शब्द वापरला आहे आणि तो म्हणजे कोणाचाही मुलाहिजा राखला जाणार नाही, मुलाहिजा केला जाणार नाही, म्हणजे त्याची पर्वा केली जाणार नाही, त्याची चिंता केली जाणार नाही, त्याच्यावर सरळ सरळ कारवाई केली जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. आणि मराठा समाजाचा जो रोष आहे ते त्यांच्यावर स्वतः ओढून घेतलाय असं सुद्धा आपल्याला वाटू लागतं. कारण की आपण सुरुवातीलाच पाहिलं की मनोज जरांगे पाटील म्हणले होते की मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये जर कोणी आडवा आला तर त्याला सोडणार नाही. मग इथं अजित पवार हे आडवे आलेत आणि त्यांनी कारवाई करण्याची भाषा केली आहे, म्हणून त्यांच्याबद्दल नेमकं मनोज जरांगे पाटील का म्हणतात बघा हा व्हिडिओ.
तरी करोडोत येणार आहेत. कारवाई कोणावर करतो रे? तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते. हो, मराठ्याचा जर नादी लागला तर गप बसलाय मराठी तोवर गप बसून दी, तू नीट राहा. तू खाय तो लय मोठा खाल्लेला, तू कशाला इकडं आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे, तो आमच्या अन्नात माती घालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला, त्याची बाजू ओढितो का एकटी ते येवल्याची याडपटाची, त्याची बाजू ओढू नको. कधीतरी जातीचा कळवाळा येऊ दे. नशिबाने या जातीत जन्म घेतलाय, कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल. नुसतं स्वतःच्या स्वार्थाचा नको पाऊल उचलू. जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना तर मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून तुला उठवी देईल. कारण मराठ्यांनी ज्याच्या ज्याच्या नादी लागलेत, मराठ्यांनी जर ठरवलं ना तर मराठ्यांनी आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केलेला आहे. तू तर कोणत्या झाडाचा पाला नाही, तुझ्यावर आज मराठी आणखीन बोललेले नाहीत. पण तू जर तुझं जुनं पोटातलं पाप दाखवायचा प्रयत्न करायला लागला ना, आणि तुझी गटारगंगा पोटातली ते विचार जर तू मराठ्यांपुढं वकायला लागला ना, तर मराठे तुला नीट करायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. त्यांनी भानावर आलं तर बरं होईल. इथून पुढं बोलला की त्याला टप्प्यातच घेणार आहे, मी सुद्धा सोडणार नाही. जर त्याने उद्या आज काल बी बोलला आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळाले, गप बसला तर ठीक, नाहीतर उद्यापासून तुझ्यासुद्धा मागं लागणार, सोडणार नाहीत. आणि मराठी तुला सोडणार नाही. मराठ्याचे शेत असले आहेत मग असं देतेत म्हणतात, मला माहीत नाही पण म्हणतात लोक. ते येवल्याचे येडपट नाही का, पिशीच घेऊन हिंडत सगळं बाजाराची, त्याच्यात कागद. कोणत्या पत्रकार बांधवांना संपादकाला म्हणतोय तुमच्या दम असला तर वाचून दाखवा. काय हाल वाचीन तो? हे पोरं इतके बेकार आहेत, झाडाखाली बसत आहेत लिंबाच्या, आणि इतकी घाण शिली येत, 2 दिवस भाकर जात नाही बा माणसाला, इतकी खौट.
ऐकलं मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत? मनोज जरांगे पाटील यांनी अगदी त्यांच्या स्टाईलमध्ये जशाचं तसं उत्तर अजित पवार यांना दिलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला काही लोकांना वाटायचं की मनोज जरांगे पाटील हे फक्त ओबीसीच्या नेत्यांवर बोलतात, यांच्यावर बोलतात, त्यांच्यावर बोलतात, पण मात्र आता मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवार यांना सुद्धा तेच शब्द सुनावलेले आहेत, ज्या पद्धतीचे शब्द त्यांनी छगन भुजबळ यांच्याबद्दल वापरले होते. म्हणजे आरेरावीचे शब्द, इथं काही शिवीगाळ नाही असं नाही, पण आरेरावीचे शब्द. मग याच्यावरून लक्षात येतं की मनोज जरांगे पाटील हे ज्या पद्धतीनं म्हणले होते की जे आरक्षणाला विरोध करेल त्याचासुद्धा समाचार घेतला जाईल, त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवार यांना उत्तर दिलेलं आहे. पण मात्र आता 20 जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखो करोडो मराठे हे मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मग याबद्दल सरकार काय निर्णय घेईल? पुन्हा एकदा मुंबईमध्ये जाऊन उपोषण करण्याची वेळ येईल का त्या अगोदरच सरकार निर्णय घेईल? या दोन्ही गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगायचं आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लगेचच सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.